मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग टाकणारा आरोपी अटकेत. आरोपी उपेंद्र गुणाजी पावसकर ठाकरेंच्या कार्यकर्त्याचा चुलत भाऊ. संपत्तीच्या वादातनं हे कृत्य केल्याचा आरोपीचा दावा. मनसेसोबत युतीचा निर्णय आम्ही घेऊ, तुम्ही तयारीला लागा, उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना सूचना. मुंबईतल्या सर्व प्रभागांमध्ये मनसेला मदत करण्याचंही आवाहन. विरोधकांना गाडून मुंबई महापालिकेवर आपली सत्ता आणायची, उद्धव ठाकरेंचा निर्धार. फडणवीस आपल्यावरच टीका करतात, यातून आपलं महत्त्व लक्षात घ्या, पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंचं विधान. महाराष्ट्र पेटवण्याचा हा प्रयत्न असू शकतो, आई वडिलांचं नाव घ्यायला ज्यांना लाज वाटते त्यांचं कृत्य असावं, उद्धव ठाकरेंकडनं घटनेचा निषेध. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंकडून मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची पाहणी, ठाकरेंच्या शिवसैनिकांशी संवाद साधून घेतला घटनेचा आढावा. ठाकरे बंधूंच्या हातात सत्ता गेली तर मुंबईत खान महापौर होईल, अमित साटम यांची टीका. बाळासाहेबांच्या वेळी ही शेख देवरा महापौर उपमहापौर होते, बाळा नांदगावकर यांचं उत्तर. तीस सप्टेंबरपर्यंत धनंजय मुंडे शासकीय बंगला सोडणार अशी अंजली दमानिया यांची माहिती. मुख्यमंत्र्यांनी मुंडेंकडनं छप्पन्न लाख रुपये दंड वसूल करावा, दमानिया यांची मागणी. हैदराबाद गॅजेट अंमलबजावणी आदेशानुसार कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू. Beed, Dharashiv आणि Hingoli मध्ये कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप. मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण, तर हे वाटप बेकायदेशीर, ओबीसी नेत्यांचा आरोप. मनोज जरांगेंचा सरकारला दसऱ्यापर्यंतचा अल्टिमेटम, कुणबी प्रमाणपत्र पाहून निर्णय घेणार, मनोज जरांगेंची माहिती. ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं त्यांनी उद्या अंतरवालीला येण्याचे जरांगेंचे आदेश. मागण्या मान्य नाही झाल्या तर आता मुंबई नाही दिल्ली गाठायची, मराठा नेते मनोज जरांगेंचा चलो दिल्लीचा नारा. देशभरातनं मराठा एकवटणार असल्याची जरांगेंची माहिती. शेतकरी कर्जमाफीसाठी Jalgaon मध्ये मोर्चा, माजी खासदार उन्मेष पाटलांबरोबर कार्यकर्ते आणि शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसल्याने गोंधळ. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी बीडवासियांचं अनेक वर्षांचं स्वप्न साकार. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते Beed परळी अहिल्यानगर रेल्वे सेवेचा शुभारंभ. राज्य सरकारकडनं एकशे पन्नास कोटींचा निधी वितरित. अधिकाऱ्यांसमोरच शेतकऱ्याची विहिरीत उडी मारून आत्महत्या. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील खातगावमधील घटना. आत्महत्येपूर्वीचा शेतकऱ्याचा व्हिडिओ समोर.
Latur च्या जळकोट तालुक्यामध्ये पावसाचा फटका, पुरात वाहून गेलेले तीन जण अजूनही बेपत्ता, एनडीआरएफकडनं शोधकार्य सुरू. मराठवाड्यातील पुढच्या पिढ्यांना दुष्काळ पाहू देणार नाही, पाण्याचं जाळं निर्माण करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं Beed मध्ये निर्धार. माधुरी हत्तीणीला नांदेडीमध्ये परत आणण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे उद्या याचिका दाखल करणार, नांदेडी मठ सरकार आणि वंतारा कमिटीकडे जाणार. शनी शिंगणापूर नंतर आता साई संस्थांच्या नावे बोगस वेबसाईट, साई संस्थांची तक्रार, सायबर शाखा तपास करणार. केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं ईव्हीएमवरील मतपत्रिकेमध्ये महत्त्वाची सुधारणा, आता ईव्हीएमवर उमेदवाराचा रंगीत फोटो असणार, बिहार विधानसभा निवडणुकीपासून लागू होणार सूचना. अभिनेत्री दिशा पटानीच्या घरावर गोळीबार करणाऱ्या दोघा आरोपींचा एन्काउंटर, उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमध्ये चकमकीत आरोपी ठार. मुंबई आणि पुण्यात ड्रोनद्वारे पंतप्रधान मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा, एकाच वेळी एक हजार ड्रोन उडवून अनोख्या शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसानिमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा, देशाचा विकास मोदींच्या नेतृत्वात असाच होत राहावा अशा व्यक्त केल्या सदिच्छा.